योग्य वेळेस बोलेन, ठाकरे बंधू एकत्र येण्यावर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल, ठाकरे बंधू एकत्र येण्यावर उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते, ठाकरे बंधूंच्या युतीबाबत राऊतांचं वक्तव्य. शिरसाटांनी शेंद्रा एमआयडीसीची पाच एकर जागा घेतली, इम्तियाज जलील यांची मंत्री संजय शिरसाट यांच्यावर थेट टीका. शिवसेनेत जाणं ही माझी चूक होती, ठाकरे गटात आलेल्या सुजाता शिंगाडे यांचा गौप्यस्फोट. फडणवीस सरकार जनतेला न्याय देण्यात अपयशी, संतोष देशमुख प्रकरणावरून मनोज जरांगेंचा निशाणा. शिवरायांनी हगवणे कुटुंबियांचा कडेलोट केला असता हगवणे कुटुंबियांवर आमदार सुरेश धसांची टीका. अभिनेता आणि कंत्राटदार डिनो मोरियाच्या घरी ईडीचे छापे, मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणी कारवाई. सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटींचा निधी लाडकीसाठी वळवला, मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी दिल्याची माहिती. आणि आज तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा, किल्ले रायगडावर हजारो शिवभक्तांची गर्दी, किल्ले रायगडाला आकर्षक सजावट.